आमचा धर्म वाचवण्यासाठी आमच्या राजाच्या देहाचे तुकडे केले, आमच्या राजाच्या अंगाचे साल काढली, आमच्या राजाच्या डोळे फोडले, आमच्या राजाची जीभ छाटली. आमचा धर्म सुरक्षित राहावा यासाठी तर राजे छत्रपती शंभू राजांनी खूप काही केलं आमच्या धर्मासाठी. मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा.
तर मित्रांनो, आम्ही श्री श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आमचे जे थोरले छत्रपती होते शिवाजीराजे भोसले यांचे चिरंजीव छत्रपती संभाजीराजे, हिंदवी स्वराज्याचे धर्मरक्षक, धर्मवीर, ज्यांनी हिंदू धर्मासाठी, आमच्या हिंदू धर्मासाठी त्यांनी स्वतःचा बलिदान दिले, पण दुसरा धर्म मुस्लिम धर्म स्वीकारला नाही. हे आमचे देव आहेत. या व्यतिरिक्त आम्ही देव आम्ही कधी बघितला नाही, पण आमचे देव म्हणजे छत्रपती संभाजीराजे.
आमचा धर्म सुरक्षित राहावासाठी आमच्या राजाने स्वतःचं बलिदान दिलं. त्या ठिकाणी आज आम्ही तुळापूर या गावी जाणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शंभूराजे संभाजीराजे यांच्या देहाचे तुकडे ज्या ठिकाणी केलेले आहे त्या नदीमध्ये फेकण्यात आलेले आहे. रक्त लाल लाल रंगीचा नदीचा रंग या ठिकाणी झाला होता. या ठिकाणी आम्ही आज अशा पावनभूमीमध्ये दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. सर्वात प्रथम तुळी तुळापूर गावामध्ये छत्रपती संभाजीराजे यांचे प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि प्रवेशद्वारावरती छत्रपती शंभूराजे हे सिंह फाडताना आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. मी ऋणी आहे आणि आदर करतो तुळापूर ग्रामपंचायतीचा की त्यांनी हे दृश्य आम्हाला दाखवलं. छत्रपती संभाजी महाराज हे सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे एकोणनव्वद हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते, जे शौर्य, विद्वत्ता आणि स्वाभिमानासाठी ओळखले जातात. त्यांनी आपल्या अल्पायुष्यात मुघल सम्राट औरंगजेब आणि इतर संतांशी लढा दिला, अनेक लढाया जिंकल्या व अखेरीस पकडले गेले. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र हे कवी कलश म्हणून होते. कवी कलश यांना सुद्धा ठार मारण्यात आले, त्यांच्याही देहाचे लचके तोडण्यात आले. त्यांचा जो ठिकाण आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवत आहे. हेच आहे चंदुकामात्या कवी कलश. आता जे नवीन मूव्हीज आलेली आहे छ छावा म्हणून, या ठिकाणी त्यांच्या दोस्तीचा, त्यांच्या मित्रतेचा एक सीन आपल्याला दाखवण्यात आलेला आहे आणि तो खरा आहे. मित्रांनो, तुळापूर या गावामध्ये आल्यानंतर श्री संगमेश्वर मंदिर आहे आणि औरंगजेब जो होता त्याला एकच, त्याचा जो धर्म होता मुस्लिम धर्म, तो छत्रपती संभाजी महाराजांनी स्वीकारला नाही. म्हणून आपल्या हिंदू धर्माची एक विटंबना करण्यासाठीच आपल्या हिंदू धर्माच्या पवित्र ठिकाणीही छत्रपती संभाजी महाराजांचे देहाचे तुकडे करून नदीमध्ये फेकण्यात आले होते. मित्रांनो, या ठिकाणी संगमेश्वर मंदिरामध्ये मी सर्वप्रथम तुम्हाला का दाखवतोय, कारण की हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी शंभूराजांचे देहाचे लचके तोडले होते. मित्रांनो, संगमेश्वर मंदिराची जी जीर्णोद्धार आहे हे छत्रपती शिवाजी राजांचे वडील शहाजीराजे यांनी केलंय. आणि या ठिकाणी हे जे मंदिर आहे मित्रांनो, मंदिरामध्ये मी तुम्हाला आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला दाखवतोय, या ठिकाणी पूर्ण काम जे आहे ते दगडामध्ये केलेले आहे. काळ्या पाषाणाचं हे दगडाचं मंदिर आहे. या ठिकाणी मंदिरासमोर एक छोटासा नंदीची मूर्ती आपल्याला इथं दिसून येते. आजूबाजूचा परिसर भव्य आणि रम्य ठिकाण आहे. या ठिकाणी शांत वातावरण आहे आणि थंडीगार हवा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आणि या ठिकाणी शंभूराजांचे जे भाविक आहे, जे मानतात लोक, ते जे हिंदू धर्माला मानतात लोक, असे लोकच या ठिकाणी येतात. बाकी सर्व रील स्टेटसमध्येच दिसून येतात. आजकाल व्हॉट्सअप स्टेटसवरच फक्त लोक शंभूराजांना मानतात, पण खऱ्या आयुष्यामध्ये शंभूराजांनी जे केलंय ते जर आत्मसात केलं, त्याचं जे आपण जर आचरणात जर आणलं तर शंभूराजे हे काय होते हे आपल्याला दिसून येतं. आम्ही सर्वप्रथम महादेवाच्या मंदिरामध्ये आमचे मस्तक टेकवून एक टीका लावून आम्ही शंभूराजांच्या मंदिराकडे जाणार आहोत. त्याबद्दल एक सांगायचं झालं तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक गणेशाची मूर्ती आहे, जी पण सत्तावन्न साली अठराशे सत्तावन्न साली या ठिकाणी बसवण्यात आली होती. आणि विठ्ठल रुक्मिणी यांची एक मूर्ती सुद्धा उजव्या हाताला आपल्याला दिसून येते. मंदिराचा परिसर अत्यंत रम्य आहे आणि या ठिकाणी एक नंदीची मूर्ती सुद्धा इथं ठेवण्यात आलेली आहे. आता हा जो ध्वज आहे हा भगवा ध्वज आहे, हा हिंदू धर्माचा, हिंदवी स्वराज्याचा ध्वज आहे. आणि समोरील जे मंदिर आहे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी स्थळ आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर आलो तर आपल्याला, मला तर खूप जास्त त्रास झाला मित्रांनो, की आमच्या राज्याला एवढं वाईट बिकट परिस्थिती टाकून छळ करून सापळा रचून पकडले आणि एवढे चाळीस दिवस यातना देऊन मारण्यात आले. मला तर खूप जास्त वाईट वाटतंय मित्रांनो, पण हे आमच्या धर्मासाठी केलेले आहे. आमच्या राजाने हे स्वीकारले आहे की बघा, मी माझा धर्म वाचवण्यासाठी मी काय केले, आपल्यासाठी काय केलं संभाजीराजांनी, हे सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी साली राजांचा जन्म झाला.
आणि अकरा मार्च रोजी राजांनी देह ठेवला. मित्रांनो, यांचं जे छत्रपती पदाभिषेक आपण बघतोय त्याचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी साली रायगडावरती झाला आणि पश्चिम महाराष्ट्र कोकण सह्याद्री डोंगर रांगापासून तर नागपूरपर्यंत आणि उत्तर महाराष्ट्र खानदेशापासून ते दक्षिण भारतात तंजावरपर्यंत आपलं हिंदवी स्वराज्याची जे राज राज जी होती तिथपर्यंत आपल्या हिंदवी स्वराज्य होते. राजधानी रायगड होती आणि छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले असं त्यांचं पूर्ण नाव होतं. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी त्यांचा जन्म झाला आणि पुरंदर किल्ल्यावर तो जन्म झाला होता. मृत्यू अकरा मार्च रोजी झाला होता. तुळापूर महाराष्ट्र समाधी वडू या ठिकाणी आहे. पूर्वाधिकारी जे होते ते छत्रपती शिवाजी महाराज होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते होते. छत्रपती राजाराम महाराज उत्तराधिकारी त्यानंतर झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे वडील होते. महाराणी सईबाई हे आई होते. ह्या जन्म दिल्यानंतरच ह्या देवाघरी म्हणजे वारल्या होत्या. महाराणी येसुबाई ह्या पत्नी होत्या. भवानीबाई आणि शाहू पहिले हे त्यांचे पुत्र आणि मुलगी होती. राजघराणे राज भोसले होते. राजगीत होतं त्यांचं, हिंदू पद पातशाहा श्री शंभो शिव जातस्य मुद्रा द्योरीव राजते यद कसेविनी लेखा वर्तते कस्त्य नोपरी. आणि चलन होते होन व शिवराय. धर्म आपला हिंदू, ज्यासाठी महाराजांनी बलिदान दिलं तोच आपला धर्म हिंदू आहे. मित्रांनो, सेक्युलरिझम करणाऱ्या लोकांपासून खूप दूर राहायला पाहिजे. आमच्या राजांनी जे आमचा धर्म वाचवला आहे त्यासाठी आम्ही आमचे हजारो वर्ष प्राण जरी गेला तर त्याची आम्ही बरोबरी करू शकणार नाही. एवढ्या यातना राजांनी या ठिकाणी सहन केल्या होत्या. मित्रांनो, डोळ्यामध्ये अश्रू घेऊन आम्ही या ठिकाणी पोचलो आणि हे जे बघितलं बघितलं तर खूप जास्त त्रास झाला मित्रांनो. त्यांचं बालपणच बालपणीच त्यांच्या आई गेल्यामुळे त्यांना मायेचं छत्र भेटलं नाही. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाईचं निधन महाराज लहान असतानाच झाले. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ ही स्त्री त्यांची दूध आई बनली आणि संभाजी महाराजांना सांभाळ आणि त्यांची राजमाता जिजाबाई यांनी केला. ही जी नदी आहे मित्रांनो, ही इंद्रायणी आहे, भामा आणि भीमा नदी आहे मित्रांनो. या संगमावरच महाराजांची हत्या करण्यात आली आणि देहाचे तुकडे तुकडे करून या पाण्यामध्ये फेकण्यात आले. हा घाट आहे मित्रांनो, हाच तो घाट आहे ज्यामध्ये आमच्या राजाचं रक्त या नदीमध्ये मिसळ करण्यात आलं. लाल लाल रक्त होतं मित्रांनो. समाधी स्थळापासून ही नदी खूप जवळ आहे मित्रांनो. या नदीमध्ये आमच्या राजांचे तुकडे फेकण्यात आले. याच नदीचा उगम स्थान आहे आणि औरंगजेबाला औरंगजेबाला हे दाखवायचं होतं की संगमावरच हिंदू धर्माचं सगळं काही आम्ही संपवून टाकू, आमचा धर्म हा बुडवून टाकू या पाण्यामध्ये, असा त्याचा विचार होता. पण आमच्या राजाने ते होऊ दिला नाही. मित्रांनो, समाधीजवळ आल्यानंतर आपण या ठिकाणी जाऊया, नदीकाठी जाऊया आणि राजाची जी काही या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे ते ठिकाण पाहूया मित्रांनो.
मित्रांनो, खूप काही गोष्टी असतात ज्या त्रास देतात. तारुण्यामध्ये महाराजांनी इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील लहान बरकावे आणि रणांगणातील डावपेचामध्ये तरबेज झाले होते. त्यांच्या विनम्र स्वभावाने राज्याभिषेकासाठी रायगडवर आलेल्या स्पर्धेंना त्यांची आपलेसे केले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसात जिजाऊंचे निधन झाले. त्यानंतर संभाजी संभाजीराजांकडे मायेने लक्ष देणे कोणी राहिले नाही. शिवाजी महाराज स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणात गुंतले होते. तरुण महाराजांचे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मार्ग मानकऱ्यांनी अनेकदा मतभेद होऊ लागले. संभाजी महाराजांचा अमात्य अण्णाजी दत्तोच्या कारभाराला सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांनी अण्णाजी हे अनुभवी आणि कुशल प्रशासक असल्याने स्पष्ट करून दाखवलं. मित्रांनो, मुद्रा म्हणजे काय? श्री शंभो शिवजात असते. मी जे तुम्हाला वाचवलं ते शंभूराजांचे एक मुद्रा होते. मित्रांनो, याचा अर्थ काय आहे? छत्रपती शिवरायांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू काही स्वर्गीय तेजाने तळपट आहे, आकाशाप्रमाणे अमर्याद आहे. या राजमुद्रेच्या आश्रयात प्रत्येक माणूस, प्रत्येक प्राणी मात्र महाराजांच्या छत्रछायेखाली असेल. छत्रपतींच्या रा-, या राजमुद्रेपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. मित्रांनो, मतमे श्री शिव राजपुत्रस्य श्री शंभूराज छत्रपते यत्र परिलेखित छ श्री. मित्रांनो, खूप जास्त काही आपल्याला यामधून शिकून जातं. दिनांक सहा जानेवारी एकोणीसशे सोळाशे एकोणीस एकशे ऐंशी रोजी छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी गोपाळगड बगले उतरी महाबळेश्वराजवळ त्याच्या पुत्रास लिहिलेल्या पत्रात एक अतिशय समर्पक असे वाक्य आले आहे. ते वाक्य राजरम राजश्री आबासाहेबांची संकल्पित आहे. ते चालवावे हे आम्हा अगस्त्य शिवराज शंभूराजे. मित्रांनो, हे जे पत्र आहे, इतिहास खूप काही सांगून जातो आणि इतिहासामध्ये जर गेलं तर आमच्या राजाला खूप जास्त त्रास देण्यात आलेला आहे. मित्रांनो, औरंगाबादची जी दख्खनची मोहीम होती सोळाशे ब्याऐंशी साली मध्ये मराठ्यावर हल्ला केला त्यांनी आणि औरंगाबाद सैन्य मराठ्याच्या सैन्याच्या पाच पटीने जास्त होते. व औरंगजेबाने साम्राज्य संभाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा कमीत कमी पाच पंधरा पटीने मोठे होते. त्या काळी जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यामध्ये औरंगजेबाचा सैन्याचा समावेश होता. तरीही संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने लढा दिला. मराठ्यांनी प्रबळ इच्छाशक्ती आणि झुंजारपणाने ठळक उदाहरण म्हणजे नाशिकजवळील रामशेत किल्ल्याचा लढा होय. औरंगजेबाचा सरदाराची अशी अपेक्षा होती की तो किल्ला काही तासातच शरणागती पत्करेल, पण मराठ्यांनी असा चिवट प्रतिकार केला की तो किल्ला जिंकण्यासाठी त्यांना तब्बल साडेसहा वर्ष लढावे लागले. संभाजी महाराजांनी गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराचा सिद्धी आणि म्हैसूरचा चिक्कदेवराय यांना शत्रूंचा असा जोरदार धडा शिकवला की त्यांची संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेबाला मदत करायची हिंमत झाली नाही. तसेच त्यापैकी कोणीही त्यांच्याविरुद्ध उलट शकला नाही, उलटू शकला नाही. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूशी एक हाती झुंज दिली. मित्रांनो, दगाफटका दगाफटक्याविषयी बोलायचं झालं तर सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांपैकी बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. एक जानेवारी एक फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे सोळाशे एकोणीस रोजी बैठक संपून संभाजी महाराज रायगडावर रवाना होत असताना औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खां याने महाराजांच्या नजीकच्या मदतीने संगमेश्वर हल्ला केला व फ्रेंच गव्हर्नर गौर मार्टिनने त्याच्या डायरीत त्याची नोंद करून ठेवली आहे की जवळच्या माणसांनी दगाफटका केला. आता हे कोण आहे हे इतिहासामध्ये आहे. कारवाईसाठी गुप्तता बाळगली आणि सर्व काही कारवाईची आपली खूप महत्त्वाची काळजी केली आणि आमच्या राजाला त्यांनी शंभू संभाजी राजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. मित्रांनो, खूप वाईट आणि बिकट गोष्ट आहे मित्रांनो आजच्या काळामध्ये. आणि धर्मासाठी या लोकांनी धर्माला त्रास दिला. शिवकालीन काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघतोय मित्रांनो. या ठिकाणी खूप जुने काही मंदिरं पण आपल्याला दिसून येतात. पण आमच्या शारीरिक छळ जे चाळीस दिवस केला मित्रांनो, मुघलांनी पकडल्यानंतर संभाजी राजांना त्यांचे सल्लागार कवीर यांना औरंगजेबापुढे किल्ले बहादूरगड आता धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्यांच्या स्वाधीन करून स्वतंत्र जीवन जगण्याचे किंवा धर्मांतरण करून इस्लाम धर्म स्वीकारावा असं मुसलमान बनल्यास जीवनदान देण्याचे मान्य केले. पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे निकाल दिला. त्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना विदूषकाचे कपडे घालून त्या अत्यंत मानहानीकारक आणि निंद काढण्यात आली. शेवटी दोघांचाही नरक यातना देऊन क्रूरपणे अत्यंत हालाहाल करून ठार मारायचा असा आदेश दिला. मित्रांनो, साहित्यामध्ये त्यांनी खूप काही लिहिलेले आहे. अफाट मोगली सैन्याशी धैर्याने आणि अगत्य.